बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढण्याची तयारी करणारे विजय शिवतारे अचानक शांत झाले आहेत. या दरम्यान त्यांनी आपल्याला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेते फोन करत असल्याचा दावा त्यांनी केला होता. तो नेता कोण होता हे मलाही समजून घ्यायचे असल्याचे म्हणत बारामती लोकसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी शिवतारेंवर विचारण्यात आलेला प्रश्न टोलावला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्यावरही त्यांनी टीका केली. भाजपने मुनगंटीवार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. नरेंद्र मोदी हे एका पक्षाचे नव्हे तर या देशाचे पंतप्रधान आहेत. मात्र त्यांच्या पक्षाच्या एका उमेदवाराने व्यासपीठावरून गलिच्छ भाषा वापरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर गलिच्छ वाक्य बोलले गेले, हे थांबले पाहिजे. मी स्वतः याचा जाहीर निषेध करत असल्याचे सुप्रिया सुळे यांनी म्हटले आहे. मोदीजी जरी एका पक्षाचे असले तरी देखील पंतप्रधान हे देशाचे आहेत. त्यांच्या पदावरील माणसांचा सन्मान ठेवायला हवा होता. अशा मंत्र्यांनी केलेल्या गलिच्छ वक्तव्यावर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी देखील सुप्रिया सुळे यांनी केली आहे.